पत्रिका बघितल्यानंतर शिवसेनेचे चार आमदार आणि काँग्रेसचे खासदार, नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ आमदार आहेत, त्याच्यापैकी पत्रिकेमध्ये चार शिवसेनेचे आणि एक खासदार काँग्रेसचा घेतल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये रुपेशजी जरा विचार आला, कारण याच्या पूर्वीचं जे काँग्रेसचं नेतृत्व होतं त्यांच्या पत्रिकेत कधी आमचे फोटो असायचे नाही आणि आमच्या पत्रिकेमध्ये त्यांचे असायचे नाही. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये ती काळजी घेतली जायची, प्रिकॉशन घेतले जायची. परंतु चव्हाण साहेब हे तरी काहीतरी कॉम्बिनेशन जरा वेगळं होतंय आणि लोकांच्या मनातही काहीतरी वेगळं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा जनमताचा काय कल आहे हे बघून जिल्ह्यातली जी काय आपली राजकारणाची दिशा आहे ही आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं रुपेशजीचं अजून एक विशेष अभिनंदन करतो की तुम्हाला सुद्धा जे काही आतले प्रवाह असतात राजकारणाच्या आतले, बाहेर दिसतं वेगळं, तर ते प्रवाह तुम्ही या निमित्तानं का होईना व्यासपीठावर आणलेले आहेत. असो, त्याची चर्चा आणि त्याचा उहापोह पुढील काही दिवसामध्ये वेगवेगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं दिसणार आहे.